मी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, गॅस चालू करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भाजीच्या शेवची रस्सा भाजी. हे भाजीची शेव आहे, मी घरी केलेलं आहे. त्यासाठी साहित्य आहे अद्रक लसणाची पेस्ट, हे वाटण आहे, कांदा, तीळ, शेंगदाणे, खोबरं याचं वाटण आहे हे, आणि कांदा फोडणीला, कोथिंबीर, याच्यासाठी तिखट, धनेपूड, चवीपुरतं मीठ, हळद आणि काळा मसाला. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता कांदा टाकते. कांदा चांगला लाल होऊ देते. आता मी आलं लसूण पेस्ट घालते. हे चांगले होऊ देते तेलामध्ये. आता त्यामध्ये हे सगळं काढून ठेवलेलं ते टाकून देते. थोडं पाणी टाकते, मसाला जळणार नाही पाहिजे. आता त्यामध्ये मी हे वाटण घालून घेते. थोडं यामध्ये पाणी घालते आणि शिजू देते. थांब शिजू दे, कलर आला पाहिजे ना.
आता हा रस्सा चांगला शिजलेला आहे, त्यामध्ये हे शेव घालून घेते आणि कोथिंबीर घालते. बंद करते गॅस, कोथिंबीर घालते. हे माझी जर शेवची रेसिपी तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या Gramin channel ला सबस्क्राईब करा. हे पहा, अशी छान शेवची भाजी झालेली आहे. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात खाऊ नये हिरव्या भाज्या, मला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. झालं.